शहरामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेले 1980पासून आजपर्यंत मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व देण्यात आलेलं नाही. तो मनाच्या मुस्लिम समाजामध्ये मनामध्ये जी खतखत आहे ती काँग्रेस पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तिची जाणीव व्हावी म्हणून ही बैठक या पुणे शहरातून घेण्यात आली. आणि आमची मागणी आहे, ज्या वेळेला काँग्रेस पक्ष कमजोर होता 1980ला इंदिरा गांधी यांनी इंडिकेट सिंडिकेट झालं होतं, इंदिरा गांधीवर सर्व मुस्लिम समाज, दलित समाज आणि काँग्रेसचे सर्व लोक एकत्र आले. त्यावेळेला पुणे शहरात प्रथमच अमीनुद्दीन पेनवाले आमदार झाले. त्याच पद्धतीने सांगलीमध्ये हफीज धतुरे यांना पतंगराव कदमांनी मदत करून ते आमदार झाले. त्याच पद्धतीने नगरमध्ये यासीर सर हे आमदार झाले, ते प्रांत अध्यक्ष बी होते, मंत्री बी होते. त्यानंतर काँग्रेसची परिस्थिती चांगली झाली आणि मुस्लिम समाजाची परिस्थिती बिकट होत गेली. त्यानंतर मुस्लिम समाजाला राजकीय स्थान पक्षाने दिला नाही, त्याची मनामध्ये दुःख आहे. त्या दुःखाला वाचा फोडण्यासाठी आणि आम्ही सर्व एकत्र येऊन मागणी करतो की पुणे शहरामध्ये 2 तिकीट मुस्लिम समाजाला द्यायला पाहिजे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सर्व लोकांनी एकत्र काम केलं पाहिजे. आम्ही जसं त्यांच्यासाठी काम करतो त्यांनी बी आमच्यासाठी काम करावं अशी आमची मागणी.
ट्रॅक रेकॉर्ड आपल्या समोर आहे की लोकसभामध्ये 48 सीट होती आणि एकही सीटवर मुस्लिमांना उमेदवारी देण्यात आली नाही. त्याच्यानंतर आमचे दोन भाऊ होते विधान परिषदेमध्ये, त्यांना पुन्हा मुस्लिमांना उमेदवारी देण्यात आली नाही आणि आता विधानसभाच्या इलेक्शन येणार आहे. आमची मागणी आहे की मुसलमानांना त्यांच्या लोकसंख्येनुसार तिकीट दिली गेली पाहिजे आणि जोपर्यंत त्यांना त्यांच्या आबादीनुसार तिकीट देण्यात येत नाही तोपर्यंत ते निवडून येणार नाही. आणि आपल्याला माहीत आहे की मुसलमान जे आहेत ते पूर्णपणे देशाच्या संरक्षणासाठी, संविधानाच्या संरक्षणासाठी, लोकतंत्राच्या संरक्षणासाठी ते पूर्णपणे जे सेक्युलर दल आहेत त्यांच्या वोट करतात, त्यांना सपोर्ट करतात. आणि तरीही सुद्धा जे सेक्युलर दल आहेत ते चांगल्या प्रकारे आणि उचित संख्येमध्ये ते तिकीट देत नाही. तर आमची सर्वप्रथम आणि मोठी मागणी आहे की जे सेक्युलर दल आहे, NCP आहे किंवा काँग्रेस आहे किंवा शिवसेना आहे, त्यांनी जवळजवळ 33-35 मुस्लिमांना तिकीट दिली पाहिजे. आणि फक्त तिकीट नाही दिली पाहिजे तर त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे, अशी त्यांनी हे म्हणजे ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आणि जर असं झालं नाही तर मुसलमान जे आहेत त्यांचे बंधक वोटर नाही, म्हणजे त्यांच्या कॅप्टिव्ह वोटर नाही, ते स्वतंत्र आहेत आपला निर्णय घेण्यासाठी आणि स्वतंत्र आहे पुढे जाण्यासाठी. Thank you.
आजच्या मिटिंगला मुस्लिम महिला थोड्या कमी होत्या, परंतु तुम्ही पुढच्या मिटिंगला पहा, मुस्लिम महिला जरूर पुढे येतील. आणि ज्याप्रमाणे आम्ही पुरुषांना सीट मागतो, तशीच जर महिलांना कोणत्या पार्टीने सीट दिली, 100% आम्ही मुस्लिम महिला पैकी एक महिला उभी राहून आणि तिला निवडून देऊ, ही आमची ख्वाहिश.
लोकशाहीत ही गोष्ट महत्त्वाची असते की जेवढे समाज, जेवढ्या संघटना आणि जेवढे वर्ग तुम्हाला मदत करतात त्यांची काळजी पक्षाने घ्यायची असते. तर पक्षाने यात पुढाकार घेऊन मुस्लिम समाज सातत्याने जेव्हा मतदान करत आलेला आहे आणि निवडून देण्यात त्यांचा मोठा सहभाग आणि वाटा राहिलेला आहे आतापर्यंत, तर अशा सर्व पक्षांनी मुस्लिम समाजाला स्वतःहून जवळ घेऊन उमेदवारी द्यायला पाहिजे. त्यांनी त्यांच्या मागणीची वाटसुद्धा बघायला नाही पाहिजे. आणि मेरिटची जी गोष्ट आहे, निवडून येण्याची क्षमता तो पक्ष तयार करतो. स्वतः उमेदवाराचा असतं त्यात सहभाग, परंतु पक्षावर ही जास्त मोठी जबाबदारी आहे आणि पक्षाने ती पेलली पाहिजे.
राहुल गांधींचा विचार जे आहे ते सर्वांना साझेदारी द्या, भागीदारी द्या, हे बरोबर आहे, पण खालचे जे लोक आहेत ना ते त्याच्यावर अंमल करत नाही आहे. मेन महत्त्वाचा हे आहे मुद्दा. आणि जे आज आम्ही मागणी केली आहे ते राहुल गांधी विरोधात किंवा काँग्रेसच्या विरोधात आमचा काही बोललं नाही आहे, पण जे खाली जे त्यांचे हस्ते जे खाली आहेत ना ते लोक काही त्या राहुल गांधींनी सांगितलेलं त्याच्यावर अंमल करत नाही आहे. तर ते दुखणं आमचं आहे. आणि आजपर्यंत आम्ही मुस्लिम समाजाने मौलाना अबुल कलाम आझाद गेल्यानंतर कुठल्याही मुस्लिम नेत्याला आम्ही फॉलो केलेलं नाही. आम्ही ते गांधी घराण्याला किंवा काँग्रेसच्या मागेच राहिलो, पण ते ना आम्हाला वापरून घेतात, आम्हाला संधी कधी कुठेही देत नाही आहे. आज मुख्तारभाईंनी जे हे घेतलंय, पावलं उचलले, तर हे विरोधात नाही आहे, पण आपला हक्क आपण आपल्या घरात मागणार नाही का? आणि मग आम्ही घर सोडून पडणारेही नाही आहे, कारण हा पक्ष बी आमचा आहे, ही पार्टी आमची आणि पार्टीचे लोक बी आमचेच आहेत. आणि जे महाविकास आघाडी आहे ते आता मित्र पक्ष असल्यामुळे ते बी आमचे फॅमिलीतले लोक आहेत आणि त्यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहे. बाकी आम्हाला काय, बाकीचं काय आम्ही सांगणार नाही आहे. आणि आम्ही हक्क मागून घेणार, लढून घेणार आणि जिंकून येणार, पण पक्षाने आम्हाला साथ द्यायला.